यहाँ पे जॉब वैकेंसी ओपन है तो ये बताता है, अगर आप एक कैंडिडेट अप्लाई कर रहे हो तो ये बताता है आपके पास 2 लाख का नॉलेज होना चाहिए. लर्निंग नहीं होना चाहिए. आपके पास कितना डिग्री है कोई काम की नहीं है. आपके पास उतना नॉलेज है तो 1 लाख लो, नहीं है तो गेट आउट हो. काम के नहीं हो तो क्या काम करेंगे? तो इसके लिए ध्यान में रखो, लर्निंग में हर दिन आपका एक ही लक्ष्य होना चाहिए. यहां मैं आ रहा हूं, मेरा उद्देश्य यही है, मुझे मेरे लर्निंग में अर्निंग बढ़ाना है. अगर नहीं अर्निंग कर रहा हूं तो मुझे अर्निंग जब तक नहीं होता तब तक मैं लर्निंग करूंगा. जितना लर्निंग बढ़ाओगे उतना अर्निंग 100% बढ़ेगा. मैं 17 से 11 लाख तक गया हूं, उतना करना पड़ा लर्निंग के लिए. आज भी लर्निंग कर रहा हूं, तभी तो आगे बढ़ूंगा. जितना दूर जाना चाहते हो तो दूर जाने के लिए आपको क्या करना पड़ेगा? लर्निंग बढ़ाना पड़ेगा. तो ध्यान में रखो, आज का दिन आज है, कल भी आने वाला है, परसों भी आने वाला है. परसों ना होता है ना कल होता है, सब आज ही होता है. कर लो हर दिन, टाइम पास मत कर लो. तो आप हर दिन आओगे तो मेरा मतलब एक है, आप पैसा भर रहे हो तो इसका रिटर्न मिलना चाहिए.
आज फ्री टाइम आहे तर चांगलं शिकून घ्या, <laughs> नंतर वेळ नाही मिळत.
आणि जर तुम्ही तर टाइमपास करण्यासाठी रोज येत असाल तर मला तरी वाटतं तुम्ही सगळे घरी गेला तरी चालतंय. बा, मला पैसा कमवायचा आणि पैसा कमवण्यासाठी मला आता स्नायडरची 45 लाखाची ऑफर आहे. किती लाखाची? मी तिथं कमवू शकतो पैसा, पण माझा उद्देश आहे माझ्यासारखे अजून असे घडले पाहिजे. नुसता पैसाच कमवायचा नाही लोकांना. आणि जर तुम्ही त्याचा सिरियसपणे जर घेत नसाल तो क्या मतलब है इसका? मेरे पास इतने कंटेंट्स है, आपके पास इंटेंस होनी चाहिए. क्या है? आपकी इंटेंस मेमोरी कार्ड की बढ़नी चाहिए, आपके मोबाइल की इंटेंस बढ़नी चाहिए, ये भी बढ़नी चाहिए. बैकअप सबसे इंपॉर्टेंट रहता है. एक दिन आपका मोबाइल बंद हो जाएगा लेकिन ये कभी बंद नहीं होता. तो ध्यान में रखो कि आपके अंदर का जुनून कुछ अर्निंग सोचनी चाहिए. जर तुमचे आई वडील अजूनही जर वाट पाहत असतील माझा मुलगा कधी घेऊन येईल मला, मला कधी घेऊन येईल, जर आता बघा इंडियाची सिच्युएशन काय आहे. इंडियामध्ये अजूनही आपले मुलं ग्रॅज्युएट झाले, पोस्ट ग्रॅज्युएट झाले, PhD झाले, लग्न झाले, लग्न झाले, लग्न जे मुलं आहेत त्यांचे लग्न झाले. पप्पा नातवाला काय करायचं माहिती का? दवाखान्यात घेऊन जायचे, 2000 रुपये द्या. आणि पप्पांनी कधी वाट पाहायची? जपान का पुढं आहे, छोटा देश आहे, का पुढे आहे माहिती का? टेक्नॉलॉजी जास्त. आणि तिथं त्या एज्युकेशन सिस्टीम मध्ये लर्निंग म्हणजे अर्निंग शिकवलं जातं. आणि आपल्या इथं काहीच नाही, बस चालू आहे. तू ज्या कॉलेजला जातोय, मी ज्या कॉलेजला शिकलोय, आपण सगळे इंडियामध्ये शिकलोय, पण त्यांना ज्यांना ज्यांना त्याची अवेअरनेस क्रिएट झाली ते काहीतरी अर्निंग मोडमध्ये आहे. सांगण्याचं तात्पर्य लक्षात ठेवा, एक दिवस जरी वेळ जाऊ द्या, पण रोज काय होतं माहिती का, तुम्हाला थोडं मोटिवेशन दिल्याशिवाय तुम्ही जागृत होत नाही, पण त्याचं पण मोटिवेशनची व्हॅलिडिटी बरं का, लक्षात ठेवा. आणि ज्याला व्हॅलिडिटीच नाही तो कंटिन्युअली 24 आवर्स कंटिन्यू मोटिवेट राहतो. जसं मला सकाळपासून तीच एनर्जी आहे, माझ्या चेहऱ्यावरती तुमच्या कसे हावभाव दिसते, अरे मी थकलोय आता नाही वाटत ना. तुम्ही ते एकाच तासामध्ये वाटतंय आज मी लय केलेले आता लय झालं. आणि मला तर असे 17 माइंड तिकडचे वेगळे माइंड इकडचे वेगळे लय वेगळे वेगळे भेटतात.
<laughs> हो गए केवल हो गए.
<laughs> म्हणजे या गोष्टीकडे मी काय म्हणतो, बास मी नेहमी पॉझिटिव्ह विचार करतो. मी काय म्हणलो, तुम्ही आज क्लास सोडून द्या असं बोललो, मला पैशाची गरज नाही का? पण माझा उद्देश काय आहे, तुम्ही जर इथं आलात तर अर्निंग मोड तयार करणं आहे. आणि मग सगळेच का होत नाहीत, काही जणच का होतात, त्याच्या पाठीमागचं तात्पर्य लक्षात ठेवा. तर रोज आल्यानंतर जर तुम्हाला पाठीमागचा डेटा व्हॅलिडेशन विसरून जाताय, तुम्ही जर समजा कॉलमची रेंज विसरून जाताय, तुम्ही रोजची रेंज विसरून जाताय आणि अचानक तुमच्यावरती ते काय म्हणतात शॉर्ट सर्किट झाल्यासारखे लगेच जागृत होतात, काय तात्पर्य त्याच्यामध्ये आहे की काय उपयोग? हा, ज्याला तुम्ही रोला अजून 16,000 म्हणताय आणि कॉलमला म्हणताय 10 लाख आणि चेकला म्हणताय 5,000, तर काय तात्पर्य त्याच्यामध्ये? आणि काही जण तर म्हणतात शिकवलंच नाही अजून, काय तात्पर्य आहे? सांग ना, मग काय उपयोग याच्यामध्ये? काय वाटतं तुला, बरोबर आहे की नाही? या गोष्टी जर तुम्ही जर हा पॉईंट, मी आता हे झालेल्या टॉपिकवरती म्हणतो, हे झालाच नाही अजून टॉपिक, मग काय समजायचं? म्हणजे याचा अर्थ तुम्ही फक्त काय करता माहिती का, लर्निंग मोडमध्ये आहात, पण तुमच्या अंडरस्टँडिंग मोड क्लिअर नाही, त्याला क्लॅरिटी नाही. मग काय रोज आल्यानंतर सर प्रॅक्टिकल, सर प्रॅक्टिकल, पुढचं प्रॅक्टिकल, हे झाले चला पुढे, तर काय उपयोग आहे त्याच्यामध्ये? जर तुमचा बॅकलॉगच भरत